नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव आणि आपण पाहणार आहोत आठ एप्रिलचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज संपूर्ण देशभराचा विचार केला, देशभराचे बहुतांश असे जे राज्य आहेत त्या भागामध्ये टेम्परेचर अतिशय जास्त आहे. उष्णतेची लाट ही आपल्याला संपूर्ण दे देशभरात पाहायला मिळेल. याच्यामध्ये राजस्थान असेल, राजस्थानचा बहुतांश भाग, गुजरात, महाराष्ट्राचा सं बहुतांश भाग, याचबरोबर मध्य प्रदेश, म्हणजे हा पट्टा जो आहे या पट्ट्यामध्ये उष्णतेची लाट आपल्याला पाहायला मिळेल. कारण की अरे अफगाणिस्तान, पाकिस्तान या ठिकाणाहून उष्णतेची उष्ण वारे हे राजस्थान, याचबरोबर गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या भागामध्ये पोहोचत आहेत. या वाऱ्याच्या प्रभावामुळे राज्यातील टेम्परेचर हे अजून काही दिवस सातत्याने वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे येणारा हा आठवडा आणि पुढचा आठवडा जो असेल तो राज्यात उष्णतेची लाट राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पावसाचा जर विचार केला, पाऊस हा एक ते दोन ठिकाणीच आपल्याला पाहायला मिळू शकतो. तो म्हणजे फक्त सांगली, कोल्हापूर, साताराचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर गडचिरोली हा जो पट्टा असेल आणि कर्नाटकची महाराष्ट्र सीमावर्ती भाग याच भागामध्ये पाऊस पडेल. मात्र उत्तरेचा संपूर्ण जो भाग असेल या भागामध्ये कोणत्याही पद्धतीचा पाऊस पाहायला मिळणार नाही. मात्र जर कदाचित स्थानिक ढग निर्माण झाले तर एक ते दोन ठिकाणी पुरताच पाऊस पाहायला मिळू शकतो, अन्यथा मात्र राज्यात पाऊस नाही. मात्र टेम्परेचर हे जास्त राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या काही दिवसामध्ये अरबी सॉरी बंगालचा उपसागर या ठिकाणी अंदमान निकोबारची बेटे आहेत या ठिकाणी एक सर्क्युलेशन तयार होण्याची शक्यता आहे. हे जे सर्क्युलेशन सायक्लोनिक स्टॉर्म किंवा त्याचा जो प्रादुर्भाव असेल तोही वाढण्याची शक्यता आहे. याचबरोबर आज दिवसभराचा राज्याच्या तापमानाचा विचार केला, सर्वाधिक तापमान हे अकोलामध्ये पाहायला मिळाले, याच्यामध्ये जवळ चव्वेचाळीस पॉईंट दोन डिग्री, अमरावती त्रेचाळीस पॉईंट सहा डिग्री आणि चंद्रपूरमध्ये त्रेचाळीस पॉईंट सहा डिग्री एवढं तापमान आज पाहायला मिळालं. या ठिकाणी उष्णतेची लाट आजही होती. येणारा चो दोन ते तीन दिवस उष्णतेची लाट त्या ठिकाणी कायम राहणार. याचबरोबर वाशिम बेचाळीस पॉईंट दोन, बुलढाणा चाळीस पॉईंट चार, यवतमाळ बे बेचाळीस पॉईंट झिरो, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया हा जवळपास बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. संपूर्ण विदर्भात चाळीसच्या वरती तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशमध्ये जळगावमध्ये बेचाळीस पॉईंट दोन, याचबरोबर धुळे आणि नंदुरबार या भागामध्येही चाळीस ते एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस, नाशिकमध्येही चाळीस पॉईंट तीन डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, छत्रपती संभाजीनगरमध्ये एक्केचाळीस डिग्री, बीडमध्ये बेचाळीस, परभणीमध्ये बेचाळीस पॉईंट एक, हिंगोली बेचाळीस, याचबरोबर धाराशिवमध्ये चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. नाशिक याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, अहिल्यानगरमध्ये चाळीस पॉईंट एक आणि सोलापूरमध्ये जर पाहिलं तर जवळपास बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालेलं आहे. याचबरोबर सांगली अडतीस पॉईंट आठ डिग्री, कोल्हापूर अडतीस पॉईंट सात डिग्री, सातारामध्ये एकोणचाळीस पॉईंट सात डिग्री आणि पुण्यामध्ये अडतीस डिग्री सेल्सिअस तापमान आज पाहायला मिळालं. याचबरोबर जो कोकण किनारपट्टी असेल या भागामध्ये मात्र तापमान कमी पाहायला मिळणार, मात्र त्या ठिकाणी ही उष्णतेची लाट आहे, म्हणजे गरमी त्या ठिकाणी प्रचंड वाढलेली पाहायला मिळत आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्यात मॅक्झिमम टेम्परेचर विचार केला म्हणजे तापमानाचा विचार केला, सर्वाधिक तापमान हे विदर्भ याचबरोबर खानदेश हा पट्ट्यामध्ये राहण्याची दाट शक्यता आहे. विदर्भाचा जर विचार केला, विदर्भातील अकोला असेल, अमरावती असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल या भागात जवळपास बेचाळीस, काही भागामध्ये चव्वेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळतं. याचबरोबर जो पश्चिमेचा पूर्वेकडचा जो भाग असेल, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये चाळीस, काही भागामध्ये एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. ब्रह्मपुरीचा विचार केला, ब्रह्मपुरीमध्येही जवळपास बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. चंद्रपूरचं पाहिलं, चंद्रपूरमध्येही बेचाळीस ते त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला येणाऱ्या चोवीस तासाने पाहायला मिळणार. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा ना नांदेड असेल, हिंगोली असेल, परभणी या उत्तर भाग असेल या भागामध्येही बेचाळीस डिग्री सेल्सिअस. संपूर्ण मराठवाड्याचं जर पाहिलं जवळपास चाळीस ते एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. खानदेशचा विचार केला, जळगाव, धुळे, नंदुरबार हा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये बेचाळीस, काही भागामध्ये त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. नाशिकचं जर पाहिलं, नाशिकमध्ये जवळपास चाळीस ते एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्रात अहिल्यानगर असेल, पुणे, सातारा, याचबरोबर सोलापूर या भागामध्येही चाळीस डिग्री सेल्सिअस, काही भागामध्ये एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतो. तसे सांगली, कोल्हापूर, साताराचा जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतो. म्हणजे याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणामध्येही हीटवेव्ह राहण्याची दाट शक्यता आहे. जो समुद्र सपाटीचा भाग असेल या भागामध्ये छत्तीस ते अडतीस डिग्री सेल्सिअस आणि समुद्रापासून जो पूर्वेकडील भाग जो असेल, मुंबई असेल, श अलिबाग असेल, रोहा असेल, लोणावळा, खंडाळा या भागामध्येही चाळीस डिग्री, काही भागामध्ये अडतीस ते एकोणचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला येणाऱ्या चोवीस तासांमध्ये पाहायला मिळू शकतं. याचबरोबर आपण I am डीच्या हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार याचबरोबर नाशिक या भागा नाशिकचा जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये आपल्याला हीटवेव्हची अलर्ट आहे, आल येलो अलर्ट आहे. या याचबरोबर त्या ठिकाणी गरमी प्रचंड राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर अकोला आणि यवतमाळ या या दोन जिल्ह्यामध्ये मात्र हीटवेव्हचा अलर्ट जारी केलेला आहे. तसेच संपूर्ण कोकण किनारपट्टी असेल, ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग संपूर्ण विभागामध्ये येलो अलर्ट जारी केला. या ठिकाणी गरमीचा नाहक त्रास नागरिकांना होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर कोल्हापूर असेल, कोल्हापूर घाटमाथ्याचा भाग, सांगली, सातारा, साताराचा घाटमाथा भाग, बीड असेल, याचबरोबर जालना असेल आणि छत्रपती संभाजीनगर हे काही भागामध्ये जर पाहिलं त्या ठिकाणी लाईट रेनची वॉर्निंग आलेली आहे. म्हणजे काही भागामध्ये एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळू शकतो. हे होतं उद्या दिवसभराचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल ऑन नक्की करा. धन्यवाद.